आदर्श शिक्षक, साधा माणूस मोठा माणूस अशी या सरांची खूप मोठी ओळख आहे.
आणि मगच आपल्याला उभं राहता येतं. पण हा संयम आज आमच्याकडे कोणाकडे नाही. आम्ही
अशा वर्तनाने सर्व सुख द्या.
नमस्कार मित्रांनो, RK VLOGS या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आत्ता मी जाणार आहे पियाळीमधील एक असा सत्कार होणार आहे, जाहीर सत्कार होणार आहे. ते या सेवानिवृत्ती गौतम सर होणार आहे. त्यांचा आज मी व्हिडिओ शूट करणार आहे. चला तर मग एक्सप्लोअर करूया.
धुक्याला होता रे आणि नीट काढले.
तांबे सर माका काय बोलले, दुसऱ्याक सांग त्यांका वेळ नसता. काल बोललेले.
नामदेव देसाई.
का वाद्याचं नाव काय आहे?
हलगी.
किती वर्ष वाजवते तुम्ही?
मी आता 12.
कुठून कुठून आलात तुम्ही?
कागल.
कागल. भारी वाजवतो तुम्ही. तुझं नाव कसं आहे?
माझं रामदास देसाई.
काय ह्याला का वाद्याला का?
त्याला घुमकं म्हणतात.
हां, कुठून तुम्ही कुठून?
घुमकं. मी पण कागलच, अनुर.
का? हां, thank you. भेटून भारी वाटलं. Thank you.
हां, ठीक.
हे दोघे जण गौतम वहिनी आणि काकीला घेण्यासाठी खालनं वर येतील आणि इथनं ते खाली घेऊन जातील. त्यावेळेस आपल्या हातातली सगळी पुष्प जी आहे ती त्यांच्या अंगावर आपण टाकायची आहे आणि त्यांना गाडीत नेऊन बसवतील ते आणि आपल्या मिरवणुकीला सुरुवात होईल.
आपण सर्व मंडळी आहोत आणि आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपल्या सर्वांना स्नेह या ठिकाणी जाणवतो आहे. आपल्या सर्वांच्या त्या स्नेहमय उपस्थितीमध्ये या ठिकाणी हा सत्कार सोहळा संपन्न होत आहे. या कार्यक्रमासाठी सर्व मान्यवर उपस्थित झालेले आहेत. त्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतोय.
आता कसं वाटतं तुला?
तर पाणी पाणी ठेवतं. चल ना राख्या.
काय झालं?
सरपंच अनुजा राणे मॅडम यांना विनंती आहे, त्यांनी कृपया विचार मंचावर यायचं आहे. त्याचप्रमाणे MSMR चे अध्यक्ष माननीय रुपेश रेवडेकर यांना विनंती आहे, त्यांनी कृपया विचार मंचावर यायचं आहे. या ठिकाणी सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या कार्यक्रमाचं उद्घाटन संपन्न होत आहे. माननीय रुपेश रेवडेकर सर, विनंती आहे, आपण कृपया विचार मंचावर स्थानापन्न.
स्त्री पुरुष सर्व कष्ट करी व्हावे, स्त्री पुरुष सर्व कष्ट करी व्हावे, कुटुंबा पोसावे आनंदाने, कुटुंबा पोसावे आनंदाने, नित्य मुली मुला शाळेत घालावे, नित्य मुली मुला शाळेत घालावे, अन्नदान द्यावे विद्यार्थ्यास, अन्नदान द्यावे विद्यार्थ्यास. सार्वभौम सत्य स्वतः आचरावे, सार्वभौम सत्य स्वतः आचरावे. सुखे वागवावे सर्वार्थास, सुखे वागवावे सर्वार्थास. अशा वर्तनाने सर्व सुख द्याल, अशा वर्तनाने सर्व सुख द्याल. स्वतः सुखी व्हाल ज्योती म्हणे, स्वतः सुखी व्हाल ज्योती म्हणे, ज्योती म्हणे, ज्योती म्हणे, ज्योती म्हणे.
PA Gautam, सत्यशोधकांचा क्रांतिकारक जय भीम. काल म्हणजे 31 जानेवारी 2025 रोजी प्रदीर्घ काळ शिक्षक व जवळपास तितकाच काळ केंद्रप्रमुख म्हणून कार्यरत राहून आपल्या आदर्शवत कामाचा ठसा उमटवून तू नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झालास. त्यानिमित्ताने परिवार, तुझ्यावर प्रेम करणारे पियाळीतील बांधव आणि सत्यशोधक चळवळीच्या वतीने आयोजित जाहीर सत्कार सोहळ्यात आपणास मानपत्र देताना आम्हाला अत्यंत आनंद होत आहे. आम्हाला माहीत आहे, क्रांतिकारी चळवळीने नोकरदार सहकाऱ्यांचा सत्कार करण्याविषयी पहिला तुझाच आक्षेप असेल. तशी परंपरा स्थापित होण्याची भीती आणि तुझी नाराजी असेल.
जी रास्तच आहे. पण तू शिक्षक म्हणून व्यापक अर्थाने जी भूमिका अदा केलीस त्याचा आम्हाला अभिमान आहे. पण सत्यशोधक चळवळीच्या 2.5 दशकांच्या प्रवासात आमच्यासाठी तू केवळ शिक्षक म्हणून सोबत नव्हतास, त्यापलीकडे तुझे असणं आहे तुझ्या कार्यकर्तेपणाचे. शिक्षक म्हणून आपली कारकीर्द शिक्षण क्षेत्रातील सर्वांनाच प्रभावित करणारी आहे. शाळेतून विवेकशील नागरिक घडवायला हवा ही आपली तळमळ, त्या तळमळीतून तू आपल्या पातळीवर योगदान देत राहिलास, जे की मूलभूत काम होते. आपण शिक्षक म्हणून आपल्या भूमिकेला पूर्ण क्षमतेने न्याय देण्याचा, पूर्णवेळ कार्यकर्त्याच्या क्षमतेने अफाट उत्साहाने सत्यशोधक आंबेडकरी चळवळीत योगदान देत आलास. भारतात जातीयंताची लढाई निर्णायकपणे पुढे नेण्यासाठी आरक्षणातून उभा राहिलेला बुद्धिजीवी वर्ग महत्त्वपूर्ण भूमिका बजावेल अशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची भूमिका होती. आरक्षणाने सर्वहार वर्गातून उदयास आलेला वर्ग इटालियन मार्क्सवादी तत्त्वज्ञानी ग्रामशीच्या भाषेत जैविक बुद्धिजीवी असतो. हा सामान्य जनतेशी जोडलेला असतो. तो सामाजिक आणि राजकीय बदल घडवून आणण्यात मदत करतो. तो समाजात नवीन चेतना निर्माण करतो आणि शोषित वर्गाला पुढे नेण्यासाठी राजकीयदृष्ट्या जागरूक करतो. आरक्षणाच्या लाभातून उभ्या राहिलेल्या या वर्गाने आपली इतिहासदत्त जबाबदारीचे हे भान गमावून आत्मनिष्ठ झालेल्या आजच्या काळात ग्रामशीने कल्पलेला जैविक बुद्धिजीवी कार्यकर्ता आम्ही नेहमीच आपल्यात पाहत आलो आहोत. शिक्षक म्हणून काम करताना अंधश्रद्धा निर्मूलन चळवळीत कार्यकर्तेपण स्वीकारून आपण पुढे सत्यशोधक बनलात व समग्र क्रांतीच्या ध्येयवादाशी स्वतःला जोडून घेतलात. सिंधुदुर्गात सत्यशोधक चळवळीच्या प्रारंभीच्या काळात क्रांतिकारी प्रबोधनाचे धुरीणत्व स्वीकारून सिंधुदुर्गातील परिवर्तनवादी चळवळीत जात, वर्ग व स्त्रीदास संतांचे चर्चाविश्व उभे करण्यात सक्रिय भूमिका बजावली.
म्हणजे उशीर आल्यामुळे बघू शकलो नाही, पण आहे त्या सगळ्यांना धन्यवाद देतो. ह्या सगळ्या माझ्या एकूणच कारकिर्दीमध्ये अनेक शिक्षक आले ज्यांनी मला सहकार्य केलं, का अधिकारी आले, त्यांच्या सहकार्याने, त्यांच्या मार्गदर्शनामुळे हा जो कालावधी आहे शिक्षण क्षेत्रातला तो यशस्वीपणे पार पडता आला. या ठिकाणी उपस्थित नसले तरी माझे मित्र रफिक बोबडे की माझे अत्यंत शिक्षकमध्ये जवळचे जे आहेत, त्या त्यांच्या ॲक्सिडेंटमुळे ते येऊ शकले नसले तरी ते आहेत. श्रीकांत सुतार नावाचा आमचे शिक्षक आणि अलीकडच्या काळामध्ये मी जिथे ते काम केले ते आमचे सर्व शिक्षक, ह्या सर्व शिक्षकांच्या सहकार्यामुळे ही 38 वर्ष सहजतेनं गेली. ह्या कालावधीमध्ये सगळं काम करताना म्हणजे मला जे जे माझे स्किल आहे ते देण्याचा आपण प्रयत्न केला, त्यातून काही चांगल्या गोष्टी घडल्या. माझ्या कौतुकाचेही विषय बऱ्यापैकी झाले की ज्याचा उल्लेख या ठिकाणी आपणा इथे विचारमंचावर असलेल्या सगळ्यांकडून झाला. पण ह्याच्या पलीकडे ही म्हणजे आपण नुसते शिक्षक नाही, त्याच्या पलीकडे एक विचार करण्याचं बाळकडू त्या दरम्यानच्या चळवळीतून आपल्याला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मिळत होतं. हुमायून सरांच्या मताशी मी बऱ्याच अंशी सहमत आहे की इथली शिक्षण व्यवस्था जी आहे त्याच्याबाबत एकदा नव्यानं विचार करावा अशी स्थिती आहे. म्हणजे आज आम्ही शाळेतून जे विद्यार्थी घडवतो त्याला ज्ञान आपण देत असू, पण एक विचार करण्याची शक्ती जी आहे ती फारच कमी. म्हणजे आम्ही कित्येक वेळा पाहतो की विद्यार्थी जे आहेत ते अभ्यासामध्ये प्रगत होत असतील, ते विज्ञान शिकत असतील, पण त्यांच्यामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित झाला पाहिजे. त्यांना स्त्रियांच्याबद्दलचं स्त्री आणि पुरुष हे समानतेचं जे ध्येय आहे, त्यांनी आता आमच्याबद्दल देखील एक शंका व्यक्त केली की मॅडम घरामध्ये वावरत असताना तांबे सर कुठे दिसले नाहीत. हा खरा मूलभूत प्रश्न आहे. पण त्या संदर्भात देखील आपण एक नव्यानं विचार करणार आहोत का? आपली पुरुष प्रधान संस्कृती जी आहे, पुरुष सत्ताकता जी आहे, त्या संदर्भातले विचार करून माणूस म्हणून पुरुष आणि स्त्री आपण एकत्र बसून ह्या सगळ्या गोष्टी, म्हणजे हे कामांची विभागणी जी आहे किंवा कनिष्ठता श्रेष्ठता जी आहेत, ह्या सगळ्या ज्या संकल्पना ज्या आहेत, ह्या संकल्पनाबद्दलचं एक माणूस म्हणून जगणं किंवा माणूस म्हणून विकसित होण्याची एक प्रक्रिया या शिक्षण प्रक्रियेतून घडली पाहिजे. तर ती होताना कुठे दिसत नाही. त्याच्यातून एक पुरुष सत्ताक मानसिकताच घडवली जाते आणि त्याचे सगळ्याचे वाहक किंवा त्याचे जे संस्कार जे आहेत ते सातत्यानं आमच्या शिक्षकांकडूनच ते जात देत असतात. म्हणजे मी कित्येक वेळा पाहिलं आहे सर, नुसतेच आपण हिंदू किंवा बौद्ध किंवा हे नव्हे, अगदी आमचे काही मुस्लिम सहकारी देखील पाहिलेत की मुलींच्या डोक्यावरती टिकली आहे की नाही, त्यांनी रिबीने बांधले आहेत की नाही, त्या हातात बांगड्या घातल्या आहेत की नाही, ही स्त्रीत्वाची जी लक्षणं आहेत, स्त्रीच्या बंधनाची जी लक्षणं आहेत ती तपासताना दिसत आहेत. ती व्यक्ती म्हणून तिचं व्यक्तित्व विकसित करण्यापेक्षा ती स्त्री म्हणून त्यांची जी बंधनांची लक्षणं जी आहेत ती ती अंगावर घेते की नाही, ती त्या बंधनामध्ये आहे की नाही, हे तपासणाऱ्या शिक्षकांचं संख्या आपल्याकडे खूप आहे. आणि त्यामुळे होतं काय, म्हणजे आपण या संदर्भातले कधी प्रश्नच विचारत नाही, जे सरांनी काढले म्हणून मी आता चर्चेला घेतो आहे की स्त्रीला काय स्वतंत्र बुद्धी असते याबद्दलच आमच्याकडे शंका आहे. म्हणजे उदाहरण द्यायचं म्हटलं तर एक आपल्याकडे एक अलीकडे लव जिहादचा प्रश्न अलीकडे 2-4 वर्षामध्ये बऱ्यापैकी चर्चेला आला की इथले मुस्लिम लोक इथल्या हिंदू मुलींना फसवून त्यांच्याशी लग्न लावतात आणि मग हिंदूंची संख्या कमी होऊन मुस्लिमांची वाढते. यामध्ये दोन गोष्टी आहेत की हे काय म्हणतो आंतरधर्मीय जे विवाह आहे त्याला विरोध एक पूर्वीपासूनच्या काळात असू शकतो, पण त्यामध्ये मी स्त्री पुरुष समानतेच्या दृष्टीने जर बघतो, एखाद्या मुलीला एखादा मुलगा जर पसंत पडला असेल तर त्याच्या बाबतीतले म्हणजे धर्माचे ठेकेदार जे आहेत तर त्यांचा विरोध का? तर त्यामध्ये साधी एक सोपी गोष्ट असते की त्या पुरुष सत्ताकतेनं स्त्रीच्या लैंगिकतेवरती देखील एक मर्यादा आणलेली आहे. तिने कोणाशी संबंध ठेवावेत हा अधिकार तिला नाही, तिने जोडीदार कोण निवडावा हा अधिकार तिला नाही, तो सगळा अधिकार इथल्या व्यवस्थेने स्वतःकडे दिला आहे. त्यांचं कुटुंब, तिथला समाज असतो, तिने कोणाशी लग्न करावं, तिने कोणाशी संबंध ठेवावेत, हे सगळं नियंत्रण इथली काय म्हणतो आपण त्याला जाती व्यवस्था जी असेल किंवा त्याला जात धर्मव्यवस्था आणि तिथल्या ज्या जातपितृ सत्ता जी आहे ती नियंत्रित करत असते. आणि हे खूप आहे, म्हणजे अशा तऱ्हेनं स्त्रियांच्या बाबतीतलं म्हणजे अनेक असे प्रसंग आहेत स्त्री आणि पुरुष सत्ताकतेचे की या संदर्भातला आपण नव्यानं कधी विचार न करा. त्यालाही काही बुद्धी आहे, तिचीही काही चॉईस असू शकते, तिलाही काही आवडी आहेत. या संदर्भातले अधिकार अगदी साधी सोपी गोष्ट आहे, अगदी लहानपणापासून आपल्या कामाच्या बाबतीत मी नेहमी आमच्या शिक्षकांमध्ये हे वारंवार याच्याबद्दल बोलत असतो की कामांची विभागणी नेमकी आपण कशाच्या आधारे करतो की हे काम स्त्रियांनी करावं, पुरुषांनी करावं, म्हणजे घरात करू शकतो का? कारण मला खात्री आहे जगातले बदल जर व्हायचं असेल तर तुम्हाला सक्षमपणे विरोधात उभं राहावं लागेल. थोडीशी झळ पोचेल, थोडासा त्रास होईल, कोणासाठी तरी त्यासाठी गाडून घ्यावं लागेल आणि मगच आपल्याला उभं राहता येतं. पण हा संयम आज आमच्याकडे कोणाकडे नाही. आम्ही सहजतेनं शरणागती पत्करतो आणि मग असलेल्या प्रवाहाबरोबर वाहत जायचा प्रयत्न करतो. असलेल्या प्रवाहाबरोबर जाणं याचा अर्थ आपण पुन्हा एकदा अंधारयुगाकडे जाणं असा त्याचा अर्थ आहे. ठामपणे दोन
आज महात्मा फुलेंची आठवण या जाहीर सत्कार सोहळ्याच्या निमित्ताने आपण करत आहोत. महात्मा फुलेंची पगडी आणि उपरणं देऊन या ठिकाणी आयुष्यमान गौतम तांबे सर यांचा जाहीर सत्कार सोहळा या ठिकाणी डॉक्टर भारत पाटणकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि सर्व मान्यवरांच्या विशेष.